पक्ष उभारणीसाठी घाम गाळणाऱ्या जुन्या कार्यकर्त्यांचा विचार कोण करणार? भाजपच्या माजी आमदारांनी जुन्या कार्यकर्त्यांच्या भावना मांडल्या आहेत. पक्षशिस्तीच्या नावाखाली ही सल कोणीही बोलून दाखवत नाही. sudhir parve यांनी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे अशा भावना मांडलेल्या आहेत. नव्या पक्षप्रवेशांमुळे जुन्या कार्यकर्त्यांच्या हातातील संधी हिरावल्याची खंत पत्राद्वारे त्यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मांडल्याची माहिती आहे. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, या संदर्भात अधिकची काय माहिती आहे? चंद्रशेखर बावनकुळे यांना नेमकं काय पत्र लिहिलं गेलेलं आहे, काय व्यथा त्यातून मांडण्यात आलेल्या आहे?
माधुरी, अलीकडच्या काळात आपण पाहतो की भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इतर पक्षातून पक्षप्रवेश होत आहेत. त्यामुळे भाजपचा जो मूळ कार्यकर्ता आहे, जे जुने जाणते ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, ज्यांनी आपल्या मेहनतीतून पक्ष उभा केलेला आहे, त्या कार्यकर्त्यांच्या आणि नेते असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांच्या मनात कुठेतरी सल निर्माण होतोय की आपण जो पक्ष वाढवला त्याच्यात आपल्याला कुठे स्थान मिळते की नाही, आणि ही हळहळ जी आहे ती sudhir parve यांनी आपल्या पत्रातून व्यक्त केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे पक्ष शिस्तीमुळे, कारण भाजप हा आपल्या पक्ष शिस्तीसाठी ओळखला जातो आणि पक्ष शिस्तीमुळे कोणीही जाहीररित्या कधीही काही पक्षाविरोधात किंवा आपल्या भावना ज्या आहेत त्या व्यक्त करत नाही. मात्र sudhir parve यांनी कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत आणि त्यांच्या मनातील जी सल आहे ती या माध्यमातून बोलून दाखवलेली आहे की जुने जाणते जे कार्यकर्ते आहेत त्यांनाही पक्षात मानाचं स्थान मिळावं, कारण अलीकडच्या काळामध्ये जे मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहेत, इतर पक्षातून जे कार्यकर्ते नेते पक्षात येत आहेत त्यांच्यामुळे जो जुना कार्यकर्ता आहे तो कुठे दुखावला जाऊ नये आणि त्या संबंधात काळजी घेण्याचं जे आवाहन आहे ते पालकमंत्री नागपूर जिल्ह्याचे आणि महसूल मंत्री जे राज्याचे आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांना आपल्या पत्राच्या माध्यमातून व्यक्त केलेले आहे. त्यानंतर आता पक्ष या पत्रावर नेमकं काय कारवाई म्हणण्यापेक्षा काय नेमकं निर्णय घेतो किंवा काही जुन्या कार्यकर्त्यांबाबत काही योग्य निर्णय घेतो किंवा त्यांची कशी समजूत घालते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माधुरी,
नक्कीच, तर आपण असेच जोडलेले राहा. आपल्यासोबत यासह भाजपचे माजी आमदार स्वतः sudhir parve जोडले गेलेले आहेत. तर तुम्ही त्यांना सुद्धा जितेंद्र प्रश्न विचारू शकता.
सुधीरजी, ज्या नेमक्या भावना तुम्ही आपण पत्राच्या माध्यमातून व्यक्त केलेल्या आहेत, खरं पाहता हे पत्र जवळपास 10 एक दिवसापूर्वीचं किंवा आठवड्याभरापूर्वीचं आहे. त्यानंतर या पत्रावर काही तुम्हाला प्रतिक्रिया आल्या आहेत का पक्षातून?
नाही, वरिष्ठ मंडळीकडून कुठल्याही प्रतिक्रिया मला आलेल्या नाही.
नेमकं ही कारण पक्षशिस्ती हे असते आणि अशा प्रकारचं भाजपमध्ये बोलून दाखवलं जात नाही, मात्र खरंच जुने जे कार्यकर्ते आहेत तिथे कुठेतरी अन्याय होत असल्याची तुमची भावना आहे का?
मी भारतीय जनता पार्टीचा मागल्या 30 वर्षापासून काम करणारा एक निष्ठावान कार्यकर्ता आहे. मला त्या ठिकाणी समन्वय समितीचं अध्यक्षपद एका तालुक्याचं त्यांनी दिलेलं आहे. परंतु माझी इच्छा अशी आहे की मी भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार म्हणून निवडणूक लढलो आहे, पंचायत राज कमिटीचा अध्यक्ष राहिलेलो आहे महाराष्ट्राचा, आणि 4 वेळा मला उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे. मी सातत्याने काम करतो, प्रशासन मला माहीत आहे. म्हणून माझी इच्छा आहे की जे ज्येष्ठ निष्ठावान कार्यकर्ते आहेत, ज्यांनी सतरंजा उचललेला आहे, प्रमुख कार्यकर्ता रात्रंदिवस झिजलेला आहे, माझ्या ठिकाणी त्याला केलं पाहिजे, त्याला स्थान दिलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. का होतंय, कार्यकर्त्याला जर सन्मान मिळाला नाही तर त्या ठिकाणी नेत्यांनी तर नेत्याची जबाबदारी आहे, मी प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे की माझ्या ज्या खालच्या कार्यकर्त्याला ज्यांनी निष्ठेने काम केलंय त्याच्याकडे एक सहानुभूती पूर्ण विचारलं पाहिजे, त्यांच्या अडचणी काय, त्याचे सुखदुःख काय, त्यांना स्थान दिलं पाहिजे, त्यांना महत्व दिलं पाहिजे. म्हणून ह्या भूमिका आहे माझ्या. मी पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. मी त्या ठिकाणी पद असलं का नसलं का, मी पार्टीचं निरंतर काम करणारा कार्यकर्ता आहे. पार्टी माझी आई आहे, पार्टी माझा बाप आहे. त्या ठिकाणी मी हे जे नवीन लोक येऊन त्या ठिकाणी भरणा होत असेल आणि त्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीने जुन्या कार्यकर्त्यावर अन्याय होत असेल तर जुन्या कार्यकर्त्याला कोण सांभाळणार? जुन्या कार्यकर्त्याला सांभाळण्याची जबाबदारी माझ्या उमरेड विधानसभा क्षेत्रामध्ये मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, पक्ष माझी आई आहे, पक्ष माझा वडील आहे, तर माझ्या जुन्या कार्यकर्त्याला सन्मान देणं, त्यांच्या सुखदुःखात राहणं हे माझी नैतिक जबाबदारी मी समजतो. म्हणून त्या ठिकाणी माझी भावना ती आहे की त्या जुन्या कार्यकर्त्याला विचारलं पाहिजे, त्यांच्यासाठी काम केलं पाहिजे, ही भूमिका महत्वाची माझी आहे.
सुधीरजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही पुढारी न्यूजशी बातचीत केली. नक्कीच माधुरी, आपण पाहू शकतो की सुधीरजी पारवे होते जे आपल्यासोबत होते आणि त्यांनी जे आहे ते जुने जाणते जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या भावना काय आहेत की पक्षात नवीन आलेल्या नेत्यांमुळे किंवा कार्यकर्त्यांमुळे जुन्या कार्यकर्त्यांची कुचंबना होऊ नये अशीच भावना त्यांनी पत्रातून व्यक्त केली. आता नेमकं यावर काय प्रतिक्रिया आहे, ते पक्षश्रेष्ठीकडून काय निर्णय घेण्यात येतो ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माधुरी.
नक्कीच नक्कीच. आता त्यांच्या या सर्व भावनांवरची कशी दखल घेतली जाणार पक्षश्रेष्ठींकडून ते पाहणं महत्त्वाचं असेल. जितेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या सर्व माहितीसाठी.